नमस्कार श्रोते हो, Sumangal Creations मध्ये आपले हार्दिक स्वागत. ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची आज 25 डिसेंबर 2024 रोजी पुण्यतिथी आहे. जाणून घेऊया त्यांच्याविषयी थोडक्यात माहिती. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. येथे होऊन गेलेल्या श्री ज्ञानेश्वर महाराज, श्री तुकाराम महाराज, श्री समर्थ रामदास स्वामी व श्री एकनाथ महाराज आदी संतांच्या मांदियाळीत शोभून दिसतील अशा संतांपैकी एक म्हणजे श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर. त्यांची जन्मभूमी म्हणजे सातारा जिल्ह्यातील गोंदवले बुद्रुक हे छोटेसे गाव. रावजी आणि सौ गीताबाई या जोडप्यांचे हे छोटेसे बाळ. बुधवार माघ शुद्ध द्वादशी शके 1766 इसवी सन 19 फेब्रुवारी 1845 या दिवशी सूर्योदयाच्या सुमारास श्री गोंदवलेकर महाराजांचा जन्म झाला. ब्रह्मज्ञानाचे आपले ध्येय गाठण्यासाठी सर्वस्वाचा त्याग करण्यास त्यांनी मागे पुढे पाहिले नाही व अखेर वयाच्या 12व्या वर्षी आईला किंचितशी सूचना देऊन महाराजांनी एका रात्री गुपचूप फक्त एका लंगोटीनिशी प्रयाण केले आणि गुरुशोधार्थ भारतभ्रमण सुरू केले असे सांगितले जाते. श्री समर्थांच्या परंपरेतील रामकृष्णांच्या सांगण्यानुसार नाथपंथीय गुरुपरंपरेतील येहळेगाव येथील तुकामाईंकडे गेले. तुकामाई म्हणजे योग आणि भक्ती यांचा अपूर्व संगम. तुकामाईंनी त्यांचे ब्रह्मचैतन्य असे सांप्रदायिक नाव ठेवले. श्रीराम जय राम जय जय राम हा त्रयोदशाक्षरी 13 अक्षरांचा मंत्र जपून रामोपासना करण्यास सांगितले आणि त्यांनी श्री महाराजांना रामदासी दीक्षा दिली. सद्गुरूंच्या आज्ञेप्रमाणे गोंदवलेकर महाराजांनी हजारो लोकांना रामभक्तीला लावले. गोंदवलेकर महाराजांनी व्यक्तिगत उपदेश, प्रवचन, भजन, कीर्तन या माध्यमाने कौटुंबिक कलह मिटवून अनेकांचे संसार सुखी केले. तसेच अनेक लोकांना व्यसने, दुराचरण, दुराभिमान, संसारिक काळजी यापासून मुक्त केले. सोमवार मार्गशीर्ष कृष्ण दशमी शके 1835 इसवी सन 22 डिसेंबर 1913 या दिवशी पहाटे 5:55 जेथे नाम तेथे माझे प्राण, ही सांभाळावी खूण, हे शेवटचे शब्द उच्चारून या महापुरुषाने आपला देह ठेवला. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज पुण्यतिथी महोत्सवाची मुहूर्तमेढ मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला रोवली जाते. त्यासाठी प्रथम विश्वस्तांच्या हस्ते श्रींची पूजा केली जाते.
गोंदवलेकर महाराजांचा पुण्यतिथी उत्सव मार्गशीर्ष वद्य प्रतिपदेपासून दशमीपर्यंत साजरा केला जातो. दशमीचे दिवशी भल्या पहाटे समाधी परिसरात सर्वत्र सडा समार्जन करून रांगोळ्या घालतात. सभामंडपात मंडळी जमू लागतात. काकड आरतीचा कार्यक्रम लवकरच उरकला जातो. त्यात प्रथम सनईने सुरुवात होते. मग 5:30 वाजेपर्यंत सुरेल स्वरात संतपणे रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम हे भजन एक चित्ताने सामुदायिकरित्या म्हटले जाते. अशा तऱ्हेने 100हून अधिक वर्षे ही परंपरा अखंडित चालू आहे आणि सेवेकऱ्यांचा भाव व उत्साह तोच आहे. गोंदवलेकर महाराजांची आरती. जय जय आरती श्री गुरुराया सद्गुरुराया, नमितो तव पदी संहारी माया. जय जय आरती श्री गुरुराया सद्गुरुराया, नमितो तव पदी संहारी माया. मी जीव हा भ्रमद्वैत पसारा द्वैत पसारा, वारुनी दिदला अद्वैत सारा, वारुनी दिदला अद्वैत सारा. जय जय आरती श्री गुरुराया सद्गुरुराया, नमितो तव पदी संहारी माया, नमितो तव पदी संहारी माया. परम परात्पर चिन्मय खाणी चिन्मय खाणी, शतमुख स्मरिता वंदिली वाणी, शतमुख स्मरिता वंदिली वाणी. जय जय आरती श्री गुरुराया सद्गुरुराया, नमितो तव पदी संहारी माया, नमितो तव पदी संहारी माया. जगत जीवन प्रभु मंगलधामा मंगलधामा, नाम रूपातीत तू अभिरामा, नाम रूपातीत तू अभिरामा. जय जय आरती श्री गुरुराया सद्गुरुराया, नमितो तव पदी संहारी माया, नमितो तव पदी संहारी माया. जय जय आरती श्री गुरुराया सद्गुरुराया. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम. धन्यवाद.